कसे आहात सगळे? मजेतच ना? मजेतच राहा, मस्त खा, स्वस्त राहा. नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर कोणी नवीन पाहत असेल रेसिपी तर त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
कॅमेरा पण मला.
किती छान झालेले. अशा प्रकारे जरूर बनवून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.
धन्यवाद.
ऑरेगानो टाकलेलं आहे ह्याच्यात आणि ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स आहे ते पण टाकलेले. आता मी इकडे ना एक अख्खा गड्डा लसूण तो किसून घेतलेला आहे आणि हे कॉर्न हे मी तव्यावरती भाजून घेतलेले आहेत मीठ लावून. आता हे पण आपण टाकणार आहोत ह्याच्यात. हे बघा, मी थोडंसं एक पिंच मीठ घेतलेलं आहे कारण बटरमध्ये पण मीठ असतं. आणि हे सर्व साहित्य आपण ह्याच्यात टाकलेलं आहे आणि हे आता सर्व आपण मिक्स करणार आहोत. आपल्याला सर्व झालेलं आहे मिक्स. हे बघा, हे बघा, हे बघा. आता काय करायचं, ह्याला ना आपण साईडला ठेवून देणार आहोत. हे बघा, आता मी ह्याचा एक चमचा ना यीस्ट घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे टाकले एक चमचा साखर. आणि आता काय करायचं, हे बघा गरम पाणी केलेलं आहे, ते गरम पाणी थोडंसं टाकलं ह्याच्यात.
आणि ह्या यीस्टला ना थोडं ॲक्टिवेट होण्यासाठी पाच मिनटं आपण ठेवणार आहोत तसंच. हे मी गरम पाणी केलेलं होतं. हे अर्धा चमच्यापेक्षा कमी थोडंसं मीठ, कारण आपण पिझ्झा बेसमध्ये पण मीठ टाकलेलं आहे. आता काय करायचं, हे मी एक हे मेजरमेंटचा कप आहे, हे अडीचशे ग्रामचा कप आहे, तर हे मी एक वाटी घेतलेलं आहे. आणि हा एक अजून एक घेतलेला आहे एक वाटी. तर आपण ना ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. ह्याचा ना जास्त घट्ट गोळा नाही करायचा, थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याचा घट्ट डो, पातळ डो करणार आहोत, घट्ट नाही करायचं. थोडं मळून घेणार आहोत. हे बघा आपलं हे झालेलं आहे. हे बघा आता ना हे दोन चमचे आपण तेल टाकलं. थोडंसं सुकं पीठ टाकून ह्याला ना आपण एक तासभर असंच ठेवणार आहोत. हे बघा, ह्याला ना आता एक तास तरी आपण असंच झाकून ठेवणार आहोत. हे बघा, झालं आपलं. एक तास ठेवलं होतं मी. आता ह्याचे ना आपण दोन भाग करणार आहोत. हे बघा, हा एक डो आणि हा एक डो. आता हे दोन गार्लिक ब्रेड होणार त्याचे. हे बघा, आता मी परत एक चमचा बटर घेतलेला आहे आणि ह्याला मेल्ट करून घेतलेलं आहे आणि त्यात ही कोथिंबीर आपण टाकणार आहोत. आणि ह्याला मिक्स करून घेणार आहोत. आणि आता ना ब्रेड बनवायला आपण घेणार आहोत. थोडंसं मैदा टाकून घेतला. आता काय करायचं, यातला आहे ना एक डो घेतला, ह्याला ना आपण लाटून घेणार आहोत. हो, कट मैदा टाकून घेऊया. हा गोळा ना आपण लाटून घेऊया.
आणि ह्याला ना जास्त पातळ नाही लाटायचं. हे बघा, आता हे ना आपलं लाटून झालेले. आता काय करायचं, हे आपण बनवलेलं हे मिश्रण आहे ना, ह्याच्यावरती टाकून द्यायचं. सगळीकडे लावून घ्यायचं. फक्त या साईडच्या कडा आहेत ना, त्या असं सोडून द्यायचं. आता काय करायचं, हे मी चीज आहे ना, हे चीज हे ना आपण अर्ध्यावरतीच टाकणार आहोत. आणि आता इथे काय करायचं, इथे ना पाणी लावायचं. हे पाणी आहे ना, हे फक्त असं साईडला लावायचं. जे ह्यातल्या कडा आहे ना, त्या कडा सुटणार नाही.
आणि हे सर्व बंद करायचं. आता काय करायचं, आता ही कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर ना ह्याच्यावर लावायची. हे बघा, हे ना ऑरेगानो. आणि आता ना थोडंसं चिली फ्लेक्स पण वरती टाकणार आहोत गार्निशिंग करता. फ्लेक्स आपण आतमध्ये पण टाकलेले. आता काय करा, ही मी प्लेट घेतलेले, ह्याला पण बटर लावून ग्रीस करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये या घालून ठेवणार आहोत.
आता ह्याला ना ह्या प्लेटमध्ये आपण घालणार आहोत. हे बघा, आणि असंच ओव्हनमध्ये ठेवणार आहोत. हे बघा, एकशे ऐंशी डिग्रीवर आपण ना वीस मिनिटं ठेवणार आहोत. ह्याला पण आपण असंच करून घेणार आहोत. हे बघा, आता काय करायचं, हे चीज आहे ना आपण ह्याच्या अर्ध पसरून ठेवणार आहोत. हे बघा, ह्याला मी पाणी नाही लावणार, असंच करणार आहे.
हे वरून बटर उरलेलं किंवा एक्स्ट्रा पण घेऊ शकता. हे ऑरेगनो, आता हे वरती ना चिली फ्लेक्स. आणि हा ही प्लेट आहे ना, ह्याला मी ग्रीस करून घेतलेलं. तर ह्या प्लेटमध्ये हा मी पिझ्झा ठेवणार आहे. आणि ह्याला पण आपण दोन्ही ठेवलेले ओव्हनमध्ये एकशे ऐंशी डिग्रीवर वीस मिनटं. हे बघा आता आपला ना चिझा झा ब्रेड पिझ्झा झालेला आहे, गार्लिक ब्रेड. हे बघा आता ना आपण ह्याला कट करून घेऊ. हे कट केलेले मी तुम्हाला दाखवले नाही, विसरलं.
थांब दीदी.
किती छान झालेले.
मला इथं बसू दे, मला इथं बसू. तू तिथं जा तिथं जाऊन बस. सगळं दिसतंय. कॅमेरा पण दिसतोय मला.
किती छान झालेले. अशा प्रकारे जरूर बनवून पहा.
आमचा व्हिडिओ पण काढा ना.
नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉनही प्रेस करा आणि सबस्क्राईब पण करा.
प्रेस करा, सबस्क्राईब पण करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
दीदी कसं झालंय?
चांगला. हे जर इथून काप कापून दे ना मम्मा मला. इथून जरा कापून दे ना. छान झालाय.
मस्त. हम्म.
हा.
एम ए एम ए झाले एम ए.
मम्मी, आई इथून दाखवा ना.
हम्म.
यम्मी आहे.
यम्मी आहे. वाव,
ती आहे आहे.
टेस्टी आहे. बर बर.
हा.
हा.